टोल नाका मालूम नहीं तो फिर काय को मेरे को कट मार के जा रहा है?
हो
तिथे गेट उडून आलंय, त्याला गेट उडून यायचं तर परमिशन आहे का?
सोलापूर अक्कलकोट रोडवर असलेल्या वळसंग टोल नाक्यावर सतत वादाचे प्रकार होताना पाहायला मिळत आहेत. टोल नाक्यावरील मशीन खराब झाल्यामुळे एका कर्नाटकच्या बस ड्रायव्हरनं गाडी तशीच पुढे नेली, तेव्हा टोल कर्मचाऱ्यांनी बसचा पाठलाग करत त्या बसला वळसंग ब्रिज जवळ अडवलं. गाडीला उशीर होत असल्यानं मी गाडी नेली असं ड्रायव्हरनं सांगितलं, तर दुसरीकडे टोल कर्मचाऱ्यांनी बस अडवल्यानं बसमधील प्रवासी संतापले. यावेळी बस ड्रायव्हर, प्रवासी आणि टोल कर्मचारी यांच्यात शाब्दिक वाद झाला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत हा वाद मिटवला. बघा नेमकं काय घडलं.
कौन है बोल को मैं ये करूँ, तुम टोल नाका है बोल को मेरे को मालूम है क्या?
तुमको वहाँ रुकाए थे तो तुम काय को ये कर, टोल नाका मालूम नहीं तो फिर काय को मेरे को कट मार के जा रहा
हो हो, गाडी कशामुळे अडवलंय?
हा?
गाडी कशामुळे अडवलंय?
ए तिथे गेट उडून आलंय टोलवर.
मग गेट तर दंड मारा ना तुम्ही. गाडी कशाला अडवताय
दंड मग त्याला तिथं थांबवलं तर पळून आलंय. मी इथं थांबलो तर मग
तुम्ही? गाडी मी बघितली, तुम्ही गाडी अडवताय.
सर यहाँ देखो टोल नाका मेरा पूरा टोल नाका पास हो रहा गाड़ी, इसका
मी मी तिथं साईडला थांबलो होतो ना, मग इकडे इकडे
तुम्ही त्याच्या आडवं गाडी टाकताय.
टोल नाका कहीं को पास नहीं होता
मग हे असं असं करत यायला लागलं, दिसलं नाही का?
तुम्ही टोल दिला नाही म्हणून गाडी अडवायचा तुम्हाला अधिकार आहे का?
मग टोल दिला नाही तर अडवायचा अधिकार आहे ना.
तुम्ही दंड मारा ना ऑनलाईन.
अरे बाबा, मशीन खराब आहे का खराब आहे ते बघितलं असतं ना.
सर.
तो गेट उडून यायची गेट उडवलं नाही हो, आम्ही सगळेजण पुढे होतो तिथं.
सर सुबह में गाड़ी कैसे गया जी? जाने के टाइम गाड़ी कैसे गया मेरा सुबह?
तुमचं काय नाव भैया? हो भैया.
परसों दिन भी डेढ़ घंटा गाड़ी ठहरी मेरा. रुको, सुनो तो सुनो सुनो तो जरा मेरा मेरा डैमेज नहीं.
डेढ़ घंटे से गाड़ी क्यों रुक रहा है? तुम्हारा टैक्स डैमेज इसलिए रुक रहा है ना.
सुबह में कैसा गया थी सर गाड़ी मेरा? सुबह जाने के टाइम कैसे गया सोलापुर को?
हाँ? चलो कितना टाइम रुका, क्या रुका रुका देखते हैं ना.
दे, देखो तुम चलो टाइम.
फिर परसों क्यों रुका और?